13 मे 2025 अमरावतीमध्ये राहणाऱ्या haribhau mohod यांच्या घरात लग्नाची लगबग सुरू होती. घरातले मंडळी आणि नातेवाईक धावपळ करत होते. पण या सगळ्या धावपळीत सुद्धा सगळ्यांचा आनंद हा गगनाला भिडलेला होता. कारण हरिभाऊ मोहोडांचा मोठा मुलगा वैभव यांचा विवाह होणार होता. मुलाच्या लग्नात कशाचीच कमी पडू द्यायची नाही असा मानस त्यांचा होता. शिवाय हरिभाऊ शहरातील काँग्रेसचे एक दिग्गज नेते आणि सहकार क्षेत्रातील मोठं नाव असल्यामुळं लग्नाला मोठमोठ्या राजकीय मंडळींची वर्णी सुद्धा लागणार होती. ते स्वतः राज्यातल्या मोठमोठ्या नेत्यांना निमंत्रणाचे फोन करत होते. सगळं काही व्यवस्थित सुरू होतं, पण अचानक संध्याकाळी माध्यमांवरती बातमी येते की vaibhav mohod हे बेपत्ता झालेत. पण सकाळी घरी असणारे vaibhav mohod रहस्यमयरित्या बेपत्ता कसे झाले? 13 मेच्या दिवसभरात नेमकं काय घडलं तेच पाहूयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी पद्मजा वंदना प्रकाश आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. अमरावतीमध्ये राहणारे काँग्रेसचे नेते आणि माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष haribhau mohod यांच्या मोठ्या मुलाचं लग्न ठरलं होतं. vaibhav mohod असं नवरदेवाचं नाव. ते शिवाजी महाविद्यालयात लिपिक म्हणून काम करतात. तर haribhau mohod यांचा अमरावती शहरात मोठा दबदबा आहे. त्यांचं नाव जिल्ह्यातल्या काँग्रेसच्या मोठ्या नेत्यांमध्ये घेतलं जातं. सहकार क्षेत्रात देखील त्यांची मोठी कामगिरी असल्याची माहिती समोर येते. आता घरातल्या मोठ्या मुलाचं लग्न आणि वडिलांची राजकीय पार्श्वभूमी म्हटल्यानंतर वडील haribhau mohod हे 13 मेच्या सकाळपासूनच लग्नाचं निमंत्रण देण्यासाठी मोठमोठ्या राजकीय मंडळींना फोन करत होते. अशातच सकाळच्या सुमारास vaibhav mohod हे आपल्या आईकडून लग्नाचं सामान आणण्यासाठी 90,000 रुपयांची मागणी करतात. लग्न म्हटलं की खर्च तर होणारच, त्यामुळे आई सुद्धा न विचारता वैभव यांच्या हातात पैशाचं बंडल देते. 13 मे रोजी सकाळी 8 वाजेच्या सुमारास वैभव हे घरी सांगतात की मी लग्नाचं सामान घेऊन येतोय आणि घराबाहेर पडतात. घरातून निघताना त्यांची आई त्यांना म्हणते की लवकर घरी ये. पुढे vaibhav mohod यांनी आईला लवकर घरी येण्याचं आश्वासन दिलं आणि आपल्या दुचाकीवरून ते घराबाहेर पडतात. वैभव मोहोडांनी काही अंतरावरती गेल्यानंतर आपली दुचाकी एका ठिकाणी पार्क केली. त्यानंतर शहरातील एका ATM मध्ये जाऊन व्यवहार केला. त्यांनी आपल्या बँक खात्यातून आणखी 40,000 रुपये काढले. त्यानंतर vaibhav mohod यांचा फोन बंद झाला. आता संध्याकाळी हळद आणि दुसऱ्या दिवशी लग्न होतं, त्यामुळे सगळे आपापल्या कामामध्ये व्यस्त होते. वैभव कुठे गेले आणि त्यांनी आपली दुचाकी का सोडली किंवा ATM मधून पैसे का काढले याकडे फार काही कोणी लक्ष दिलेलं नव्हतं. जसं जसा दिवस वर सरकत गेला तसं तसं वैभव कुठे आहे या गोष्टीची विचारणा मात्र आता सुरू झाली. सकाळी 8 वाजल्यापासून गेलेला मुलगा दुपार झाली तरी घरी काही आलेला नव्हता, म्हणून मोहोळ कुटुंबियांना चिंता वाटू लागली. त्यांनी वैभव यांच्या मोबाईलवरती संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण मोबाईल सुद्धा बंद होता. त्यामुळे चिंतेत आणखी भर पडली आणि शंकेला पाल सुद्धा फुटायला लागली.
हरिभाऊ यांनी वैभव यांच्या काही मित्रांना फोन केला. तसंच लिपिक म्हणून ते ज्या कॉलेजवरती काम करतात तिथे सुद्धा फोन करून विचारणा केली गेली, पण कोणालाही वैभव हे कुठे गेले आहेत याची कोणतीही कल्पना नव्हती. पुढे हरिभाऊ यांनी आपल्या काही सहकाऱ्यांना त्यांचा शोध घेण्यासाठी पाठवलं, पण तरीही काहीच हाती लागत नव्हतं. त्यामुळे नातेवाईकांनी त्यांना पोलीस स्थानकामध्ये जाण्याचा सल्ला दिला, पण त्यांनी पोलीस स्थानकामध्ये जाण्यापूर्वी संध्याकाळपर्यंत मुलाची वाट पाहण्याचा निर्णय घेतला. कदाचित मुलगा संध्याकाळपर्यंत घरी परतेल अशी आशा त्यांच्या मनामध्ये होती. पण संध्याकाळ होऊन आता रात्र झाली. घड्याळाचा काटा 9 वाजेच्या पुढे गेलेला, तरीही वैभव काही घरी परतले नाही. त्यामुळे haribhau mohod यांनी शेवटचा पर्याय म्हणून फ्रेजरपुरा पोलीस स्थानक गाठलं आणि वैभव यांच्या बेपत्ता होण्याची तक्रार दाखल केली. haribhau mohod यांनी आपल्या तक्रारीमध्ये मुलाचे आणि आपले कोणासोबत काही वाद नव्हते, तसंच कौटुंबिक पातळीवरती सुद्धा कोणत्याही वादाची पार्श्वभूमी नसल्याचं त्याच्यामध्ये सांगितलंय. आता फ्रेजरपुरा पोलीस बेपत्ता vaibhav mohod यांचा तपास घेत आहेत. तसंच त्यांच्या वडिलांची म्हणजे haribhau mohod यांची राजकीय पार्श्वभूमी आहे. ते राज्य काँग्रेस पक्षामध्ये सचिवपदी सुद्धा होते. सध्या ते जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक आहेत आणि माजी मंत्री यशोमती ठाकूर यांचे निकटवर्तीय मानले जातात. त्यामुळे त्यांची सगळी राजकीय पार्श्वभूमी पाहता पोलीस या प्रकरणाचा दुसऱ्या अँगलने सुद्धा तपास सध्या करतात. पण लग्नाच्या एक दिवस आधी नवरदेवच अशा रहस्यमयरित्या गायब झाल्यामुळे अमरावती शहरात मोठ्या प्रमाणावरती चर्चांना आता उधाण आलंय. आता तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं? vaibhav mohod कुठे गायब झाले असतील याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत त्या मला कॉमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.